चला आज आपण बनवूया मटर पनीरची भाजी. त्यासाठी मी इथे एक पॅन मांडला बघा गॅसवर. त्याच्यात 1 चम्मच बटर टाकले, 1 चम्मच आपण तेल टाकूया आणि आपल्याला पनीर ना पहिलं फ्राय करून घ्यायचं आणि बटरमध्ये पनीर फ्राय करून बघा एक वेळा खूप छान टेस्ट लागते. तर आपण पूर्ण पनीर इथे मी 200 ग्राम घेतलेलं आहे आणि असं बारीक बारीक बघा कट करून घेतलं आहे. आता आपण पूर्ण पनीर याच्यामध्ये ठेवूया. तर पनीर 2 ते 3 मिनटं छान एका साईडने फ्राय केलं की हलक्या हाताने याला असं पलटी करून घ्यायचं आहे बघा. तर तुम्ही जास्त फास्ट फास्ट असं पलटी केलं तर हे तुटतं. तर हलक्या हाताने आपण याला पलटी करून घेऊ आणि दोन्ही साईडने आपल्याला असंच बघा जास्त डार्क नाही करायचं, नाही तर मग कडवटपणा लागेल. थोडंसं असं डार्क सोनेरी कलर आला काढून घ्यायचं आहे. तर ह्या साईडने पण आपण 2च मिनटासाठी फ्राय करून घेऊया. पनीर फ्राय झालं दोन्ही साईडने की लगेच आपण इकडे पाणी घेतले बघा. पाण्यात ठेवायचं म्हणजे पनीर एकदम सॉफ्ट असं राहतं. त्या पाण्यात टाकूया आपण सगळं पनीर. पनीर पाण्यात काढून घेतले तर साईडला ठेवू. याच्यामध्येच आपण आता मसाला बनवायचा आहे पॅनमध्ये. तर एकाच पॅनमध्ये आपण सगळं करणार आहोत. तिथे 2 मोठ्या साईजचे कांदे मी कट करून घेतलेत बघा. तर कांदा आपण पूर्ण ह्याच्यात टाकूया. त्यानंतर आपण इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा इंच अद्रकचे तुकडे. आणि कांदा आपल्याला गोल्डन कलर येऊपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. 1 चमच मी तेल टाकले याला फ्राय होण्यासाठी. तर कांदा आपण चांगला डार्क कलर येऊपर्यंत फ्राय करून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या घातल्या बघा. तुम्ही हवं तर इथे 2-4 काजू पण टाकू शकता ग्रेव्हीला थिकनेस येण्यासाठी. तर आपण काही क्रीम पण वापरणार नाहीत, काजू पण वापरणार नाहीत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर कांदा थोडासाच बघा फ्राय झाला आहे. तर याच्यात आपण टमाटे टाकूया. दोन टमाटे घेतलेत मोठ्या साईजचे आणि टमाटे लाल कलरचे बघून घ्यायचे म्हणजे ग्रेव्हीला छान कलर येतो. त्यानंतर आपण याच्यात 1 चम्मच मीठ टाकू, जेणेकरून ना आपले टमाटे कांदा एकदम लवकर सॉफ्ट होईल. तर एकदम मिक्स करून घेऊया आपण कांदा टमाटे एकत्र. याच्यावर आपल्याला झाकण मांडायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटासाठी व्यवस्थित हे सॉफ्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी न टाकता स्लो गॅसवर ठेवलं होतं मी आणि 3-4 मिनटं झाले बघा. व्यवस्थित कांदा टमाटा आपलं सॉफ्ट झालं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि थंड झालं ना पूर्णपणे की याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न टाकताच बारीक करायचं आहे. तर इकडे बघा आपण आता त्याच पॅनमध्ये आपण भाजी पण बनवणार आहोत. तर आपण याच्यात टाकू 2 चमच तेल. तेल व्यवस्थित गरम झालं की 1 चमच जिरे, तेजपत्ता, त्यानंतर आपलं घरगुती लाल तिखट टाकायचे. हळद ना हाफ चमच टाकली, हळद जास्त नाही टाकायची, जेणेकरून ना ग्रेव्हीला लाल कलर येत नाही मग, त्यामुळं हळद मी थोडी कमीच टाकली. त्यानंतर आपण जे मसाला बनवून घेतला बघा ग्रेव्ही, हे बघा कांदा टमाट्याची एकदम बारीक अशी वाटून घ्यायची. जेवढी तुम्ही पेस्ट बारीक वाटणार ना तेवढी तुमच्या ग्रेव्हीची थिकनेस छान दिसेल. तर पूर्ण ग्रेव्ही आपण याच्यामध्ये काढून घेतली. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची तेलामध्ये आणि 3 ते 4 मिनिटासाठी व्यवस्थित फ्राय करून घ्या ग्रेव्हीला, म्हणजे टेक्स्चर पण छान येतं आणि कलर मस्त सुटतो, चव पण अजून छान लागते. चला असं फ्राय करून घेऊया. 2-4 मिनटं मस्तच गॅस मोठा छोटा मोठा छोटा करत याला फ्राय करून घ्यायचं आपल्याला. तर इथे आपण क्रीम पण नाही वापरणार आहोत. बारीक मोठा गॅस केला ना तर म्हणजे खाली लागणार नाही आणि हलवत राहायचं याला, नाही तर मग चिटकून बसेल खाली. तर बघा 3-4 मिनटं झाले तर ग्रेव्हीचा कलर पण आपला चेंज झाला आहे बघा, मस्त कलर आला आहे. आता याच्यात आपण एक वाटी फ्रेश वाटाणे घेतलेत बघा, ताजे वाटाणे आहेत म्हणून मी पहिले टाकलेत वाटाणे. तर वाटाणे आपण व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. 2-3 मिनिटासाठी आपण वाटाणे व्यवस्थित याच्यात मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि परतून पण घेऊया, म्हणजे करून एक फ्रेश आहेत ना तर त्याला शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. त्यानंतर आपण याच्यामध्ये हे बघा 1 चम्मच एवढा टाकायचा पनीर मसाला. पनीर मसाला टाकला तर गरम मसाला, धनिया पावडर काय टाकायची अजिबात गरज नाही. 1 मिनिट व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यात आपलं पनीर टाकूया. ते पाणी आपल्याला फेकायचं नाही, आपण ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. तर पनीर मसाल्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया पहिलं. त्यानंतर बघा आपण हे पाणी टाकू याच्यामध्ये. त्यानंतर जे बी लागणार पाणी ते गरम करून टाकायचं आपल्याला. तर तुम्हाला किती पातळ घट्ट हवं आहे ग्रेव्ही त्या हिशोबाने. पनीरची ग्रेव्ही जास्त पातळ नसते, ती घट्टच असते. तर ही मी 2 माणसांसाठीच भाजी बनवलेली आहे, तर त्या हिशोबाने बघा. तर मला जास्त पातळ नाही करायची, फक्त आपल्याला 4-5 मिनटं याला छान शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया.
आता झाकण ठेवायचं आहे. 5 ते 6 मिनटासाठी मी याला व्यवस्थित शिजून देणार आहे, जेणेकरून आपले वाटाणे पण छान शिजतील आणि ग्रेव्ही पण थिकनेस छान होईल. हे बघा, 5-6 मिनटं झालेत आणि बघा ग्रेव्हीचा कलर खूप छान आला आहे आणि स्मेल पण छान येतो आहे. ते बघा, थिकनेस खूप मस्त असं झालं आहे. वाटाणे पण आपले गाळ शिजलेत. तर पनीरला जास्त वेळ नाही लागत, फक्त वाटाणे कच्चे फ्रेश होते ना, तर फ्रोझन वाटाणे असतील तर पण नंतर टाकायचे ग्रेव्हीमध्ये, लगेच शिजतात ते. तो तयार झाली बघा पनीरची भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.